नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सुनीता बंडगर यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? तर मी अळूवडी बनवली आहे, थोडी वेगळ्या पद्धतीने बनवली आहे. बरेच जण बनवतही असतील. आपण जी वाफेवरची अळूवडी करतो का नाही, त्याच पद्धतीने सगळं साहित्य घ्यायचं, त्याच पद्धतीने सगळं करायचं. फक्त ती आपण वाफवायला ठेवतो आणि नंतरनं तळतो, नंतरनं परततो. तर ही सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर एखाद्या वेळेस अळूवडी खाऊ वाटत असतील आणि तुमच्याकडे टायमिंग खूप कमी असेल तर तुम्हाला कमी वेळात बनवायचे आहेत, तर ही सोपी पद्धत आहे. मी ह्या तळून नंतरनं परतलेले आहेत. तर ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. सोपी पद्धत आहे, झटकीपट होणारी अशी पद्धत आहे, तर नक्की करून बघा. तर चला आज आपण तळून आळूच्या वड्या करणार आहोत. वाफवले मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. तर मी त्यासाठी ही आळूची पानं आणलेली आहेत. मी इथं ताजी ताजी आळू तोडून आणली, मी लावलेली आहे आळू, त्याची पानं काढलेत. तर त्यासाठी मी बेसन घेतलेलं आहे चाळून आणि एवढी आळूची पानं घेतलेली आहेत. तर त्यासाठी काय साहित्य घेतले, खोबरं घेतले वल्लं थोडंसं, लसूण, हिरव्या मिरच्या, जिरं, कोथिंबीर आणि ओवा. ओवा कुठल्याही वस्तूत थोडासा टाकायचाच. साधं सिंपलच बनवणार आहे. आता आपण खोबरं आणि कोथिंबीर एकत्र बारीक करून घेऊ. खोबरं वल्लं खोबरं थोडंच घेतलं आहे मी, मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता मी बारीक करून घेतलं. तर आता खोबरं बारीक करून घेतलं, खोबरं आणि हिरवी ती कोथिंबीर. तर आता मिरची आणि लसूण, ओवा आणि जिरं एकत्र टाकून मिक्सरला फिरवून घेऊ. ओवा आणि जिरं काय बारीक होणार नाही, पण फुटले त्याची आणखीन टेस्ट वाढणार मिक्सरमध्ये. तर हे बी बारीक करून घेतले, हे देखील आपण टाकून घेऊ. हळद टाकू, ही सोडा आहे खायचा, तो पण टाकू. मीठ टाकू चवीनुसार. सोडा चिमूटभर टाकलेला आहे. आता आपण मळून घेऊ. हे मिक्सरचं भांडं धुतलेलं होतं, त्यात पाणी घेतलं मी. छान आता मळून घेऊ मस्त. आपल्या भज्याच्या पिठासारखं मळून घ्यायचं, लय पण पातळ नाही, लय पण घट्ट नाही, मीडियम साईजमध्ये मळून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता माझं मळून झालेलं आहे.
छान फेटून घ्यायचं. खूप छान लागतात अशा पद्धतीने तळून आळूवड्या तुम्ही नक्की करून बघा. वाफेवरच्या तर सर्वच करतात, पण वाफेवाला खूप उशीर लागतो. त्या पण छान लागतात, ह्या पण छान लागतात. लोखंडी कढई घेतली आहे मी तळण्यासाठी, कारण जास्त तळायचं असलं की मी लोखंडी कढई वापरते. त्यात आपण तेल ओतू. ही पण छान भिजलं, 5 मिनटं ठेवलं होतं साईडला. तर चला आता आपण वड्या करायला घेऊ. असं पान मांडायचं, एक एकच पान घ्यायचं, एक एकच पानावर करायच्या. ही भाजी कापायचं हे घेतलं होतं खाली धुवून छान. डबल पान लावायचं नाही, एक एकच पान लावायचं. आणि लय पण जाड थर नाही लावायचा, पातळच थर लावायचा. शिंगल शिंगल पान लावून तळून घ्यायच्या, खूप टेस्टी लागतात आणि झटकीपट होतात. आपल्याकडं कमी वेळ असेल आणि आपल्याला आळू वड्या बनवायच्या असतील तर ह्या पद्धतीने नक्की आपण बनवू शकतो. असं वरून पण थोडं थोडं लावू शकता, जेणेकरून चिटकून बसेल व्यवस्थित. थोडं थोडं नॉर्मल लावायचं. तुम्ही बघू शकता, ते चिटकायसाठी मी तिथं लावलं. तेल तापलं की आपण तेलात टाकून देऊ. तेल तापलेलं आहे आता आणि तेलात अशा सोडायच्या. लगेच हे करायच्या आणि तेलात तळून घ्यायच्या पटपट आणि कमी गॅसवर तळायच्या. आता ही पहिल्यांदा टाकलेली आहे. छान अशा तळायच्या, खूप टेस्टी लागतात. वाफेवरच्या तर आपण करतोच करतो, पण कमी वेळात तळून पण छान बनतात. छान असं फुगली आहे बघा तुम्ही, किती सुंदर झाली, कसली टम झाली फुगून. बघा किती सुंदर. तर चला अशाच पद्धतीने बाकीच्या करून घेऊ. अजून एक तुम्हाला करून दाखवते. अशाच करायच्या सगळ्या.
आता मी तुम्हाला एक एक तळून दाखवते, पण मी परत पटपट पटपट 2 2 3 3 तळून पटपट करून घेणार. 2 2 3 3 तुम्ही पटापटा करून टाकू शकता. तुमच्याकडं तळण्या 2 व्यक्ती असतील तळण्यासाठी. आता मी एकटीच करत आहे, त्यामुळं एक जण तळणारा असेल तुमच्याकडं तर तुम्ही एक जण लावून दिलं आणि एक जणांनी नुसते तळलं पटपट तर मग तर खूप कमी वेळात होतात. दुसरं पण पान मी खाली भरून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे त्याला सगळं. तर चला अशाच पद्धतीने मी बाकीची पटपट पटपट करून घेते. तर हो का, तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या अळूवड्या तळून झालेल्या आहेत. तर आता मी ह्या कापून घेणार आहे. आपल्याला ह्याला आता परत परतायच्या आहेत. तर अशा चाकूने कापून घ्यायच्या. हो का, ह्या साईजने मी कापून घ्यायच्या. मस्त कापायला देखील येत आहेत, खूप सुंदर बनले आहेत. बघा किती छान आत लेयर पडलेले आहेत त्याचे. शिंगल शिंगलच पानाच्या केले आहेत, कारण तळायचं असल्यावर शिंगल पानाच्या करायच्या आणि वाफवायच्या असल्यावर तुम्ही 5 पानं, 6 पानं, 7 पानं लावू शकता. तर आता मी कापून घेत आहे पटपट. तर असेच आपण सगळे कापून घेऊ. तर बघा कापून झालेले आहेत. तर आता आपण परतणार आहोत, त्यासाठी मी दुसरी कढई घेतलेली आहे. तर हेच तेल थोडंसं टाकणार आहे, थोडंसं टाकणार आहे कारण आपण तळलेले आहेत ना, त्याच्यामुळं उगं फोडणीपुरतं नॉर्मल तेल टाकणार आहे. बघा थोडंसं तेल टाकायचं. आता त्यासाठी परतायला कोथिंबीर, गरम मसाला, धना पावडर आणि लाल तिखट आणि लसूण घेतलेला आहे. एवढं साहित्य घेतलेलं आहे. गरम मसाला, धना पावडर वापरायची, मग त्यांनी टेस्ट येते. लाल तिखट देखील घेतलेलं आहे. जिरं टाकूया पहिल्यांदा थोडं फोडणीसाठी. लसूण घेऊ आधी टाकून. लसूण लाल झाला की मग बाकीचे सगळे एकत्रच मसाले टाकणार आहे. गरम मसाला, धना पावडर आणि लाल तिखट आणि कोथिंबीर. कोथिंबीर आपण अगोदर बी घातली आहे थोडी, पण वरून पण थोडी फोडणीला घातली तर आणखीन टेस्ट येईल. आता हे मसाले परतून झालेले आहेत. आपण आता वड्या टाकून घेऊ. खूप झालेले आहेत, कढई भरून वड्या झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अशा परतून घ्यायच्या, कमी गॅसवरच परतायच्या, लय पण फुल गॅस करायचा नाही. मीठ टाकायचं चवीनुसार, परत वरून आणखीन खारट होणार नाही याची पण काळजी घ्यायची.
आता मी काय करणार आहे, ह्याच्यावर थोडंसं आणखीन मीठ टाकलं आहे आणि थोडंसं ताटाने 1-2 मिनटं, फक्त 2च मिनटं कमी गॅसवर झाकून ठेवायच्या, जेणेकरून त्याला वाफ छान बसल म्हणून. बघा तुम्ही 2च मिनटं फक्त ठेवलं मी. तर आपल्या ह्या वड्या झालेल्या आहेत. कशा वाटल्या ते नक्की सांगा आणि सुनीता बंडगर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीही करून बघा. सर्वांनी खात राहा, आनंदी राहा, मजेत राहा आणि अशा वड्या नक्की करून बघा.
आहे दोस्तांनो, चला तर जेवण करायचं आता. जेवणासाठी आज काय बेत आहे बघूया आपण. चला तर आज चपाती आहे, पांढरा भात आहे, त्यानंतर आता हे शिकरण आहे बनवलेलं, ही बुंदी आहे आणि ही आजची भाजीचा मेनू आहे खास अळूवडी, तळलेली अळूवडी असा खास बेत आहे. चला तर या जेवायला आता. आणि वडी एकदम मस्त झालेली आहे अळूवडी, आणि तुम्ही पण आता करून बघा, टेस्ट करा आणि नक्कीच तुम्हाला आवडते. तसंच सुनीता बंडगर यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशीच भरपूर साथ राहू द्या तुमची. चला तर जेवण करूया आता. पण.